नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, आपण सांगितल्याप्रमाणे आज 26 तारखेला, काही 25 तारखेला देखील काही जिल्ह्यात पाऊस झाला आहे. आणि आज 26 तारखेला मराठवाडा तसेच विदर्भ आणि मध्य महाराष्ट्र देखील काही जिल्ह्यात पाऊस पडण्याचा अंदाज सांगितला होता. तर शेतकरी मित्र, आज आपण पाहू शकता लाईव्ह हा पाऊस सध्या आज 26 तारखेला 3च्या टायमाला चांगल्या जोरदार पावसाच्या सरी आहेत. वादळी वारा आणि विजेच्या कडकडाटासह हा सध्या पाऊस आहे शेतकरी मित्र. आणि आपण हा पाऊस आज 26ला आहे आणि उद्या देखील 27 आणि 28ला देखील पाऊस राहण्याचा अंदाज आहे. आज 27 तारखेला देखील IMD model हे मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज देत आहे. तसेच शेतकरी मित्र, 28 तारखेला विदर्भ साईडला पावसाचा अंदाज आहे. आणि सध्या हा लाईव्ह पाऊस आपण पाहू शकता, हा बीड जिल्ह्यात पाऊस पडत आहे सध्या. बीड, केज, तसेच आज लातूरचा काही भाग, सोलापूर या भागामध्ये जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच इकडे पाहिलं असता परळी, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील आज 26 तारखेला चांगला जोरदार पावसाचे इशारा हा हवामान खात्याने दिलेला आहे. आणि हा IMD मॉडेलचा इशारा आहे शेतकरी मित्र. तसेच आपण उद्या 27 तारखेला देखील पाऊस येण्याचा अंदाज आहे. आपण या 27 तारखेला या पावसापासून थोडी का होईना गरमीमध्ये राहत होणार आहे. आणि 27-28 तारखेपासून परत टेम्परेचर, नॉर्मल टेम्परेचर 1-2 मिली, 1-2 पॉईंट असे टेम्परेचर कमी होणार आहे. 39 ते 40 अंश ते 41 अंश आसपास टेम्परेचर राहणार आहे नागपूर साईडला आणि मराठवाड्यात 40 अंश असे टेम्परेचर राहणार आहे. तर शेतकरी अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
हे बघ, हे बघ. बाहेर नाही. नाही, पाऊस चालू.